तीस हजार रुपयांची लाच मागणी करून तडजोडी अंती पंधरा हजाराची लाच स्वीकारल्याप्रकरणी पारोळा पोलीस स्टेशनच्या दोघा पोलीस कर्मचाऱ्यांविरोधात गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे. यातील एक पोलीस कर्मचारी लाचेची रक्कम स्वीकारताना रंगेहात आढळून आला, तर दुसरा सहभागी पोलीस कर्मचारी फरार झालाय. हिरालाल देवीदास पाटील यास रंगेहात लाचेची पंधरा हजार रुपयांची रक्कम स्वीकारताना धुळे एसीबी पथकानं पकडलंय. प्रवीण विश्वास पाटील हा दुसरा सहभागी कर्मचारी फरार होण्यात यशस्वी झालाय. या घटनेतील तक्रारदार सात नोव्हेंबर दोन हजार चोवीस रोजी त्यांच्या ताब्यातील मोटरसायकलनं पारोळा ते धरणगाव रस्त्यानं जात होते. त्यावेळी त्यांच्या ताब्यातील मोटरसायकलची पलीकडून येणाऱ्या मोटरसायकलला धडक झाली. या धडकेत समोरील मोटरसायकल स्वार इसम मयत झाला. या घटनेप्रकरणी तक्रारदाराविरोधात पारोळा पोलीस स्टेशनला रीतसर गुन्हा दाखल करण्यात आलाय. या गुन्ह्यात तक्रारदारास अटक न करण्यासाठी हेड कॉन्स्टेबल हिरालाल देवीदास पाटील आणि प्रवीण विश्वास पाटील या दोघांनी तीस हजार रुपयांच्या लाचेची मागणी केली. तडजोडी अंती या दोघा पोलीस कर्मचाऱ्यांनी पंधरा हजार रुपये स्वीकारण्याची तयारी दर्शवली. हेड कॉन्स्टेबल हिरालाल पाटील यांनी त्यांच्या मोबाईलवरून हेड कॉन्स्टेबल प्रवीण पाटील यांना फोन करून तक्रारदारासोबत बोलणे करण्यास सांगितले. मोबाईलवरील या संभाषणात प्रवीण पाटील या तक यांनी तक्रारदारास लाचेची रक्कम हिरालाल पाटील यांच्याकडे देण्यास सांगितले. त्यानुसार हेड कॉन्स्टेबल हिरालाल पाटील यांनी र- तक्रारदारांकडून लाचेची पंधरा हजार रुपयांची रक्कम स्वीकारली. दबा धरून बसलेल्या धुळे एसीबी पथकानं हेड कॉन्स्टेबल हिरालाल पाटील यास रंगेहात पकडले. दरम्यान या घटनेची कुणकुण लागल्याने पलीकडून मोबाईलवर बोलणारा हेड कॉन्स्टेबल प्रवीण पाटील फरार होण्यात यशस्वी झाला. पोलीस निरीक्षक तथा सापळा अधिकारी पंकज शिंदे यांच्या मार्गदर्शनाखाली सापळा पथकातील हेड कॉन्स्टेबल राजन कदम, मुकेश आहिरे, सुधीर मोरे, जगदीश बडगुजर, पोलीस शिपाई रामदास बारेला, प्रवीण पाटील आदींनी या कारवाईत सहभाग घेतला. प्रतिनिधी, crime वार्ता news.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.